चर्चा अशी आहे की आमच्या गल्लीतनं उमेदवार उभारलेला आहे.
होय.
हा, म्हणजे ते आमच्या भावासारखं आहे, त्यामुळे काय बाकीचा विषय येत नाही.
बर बर. कोण आहे उमेदवार काय?
उमेदवार म्हणजे प्रतिभा शिवशरण.
प्रतिभा शिवशरण.
हा, प्रमोद शिवशरणची बहीण.
बहीण आहेत का?
हा, वंचित बहुजन मधनं उभारले त्या. देश स्वातंत्र्य होऊन आज 77वा प्रजासत्ताक दिन आहे, तरी आम्हाला आणखीन हक्का रस्ता नाही. सपोर्ट आता इतक्या दिवस आम्ही भाजपला केला, भरपूर पक्षांना दिले निवडून, आता ह्याला देऊ. अहो आम्हाला बाकी काय माहित नाही, पण हे आमच्यातलं आहे, त्यामुळे आम्ही त्याला करणार आहे मध्ये 100%.
लक्ष्मी दहिवडी गटात एक नंबर वातावरण आहे वंचित बहुजन आघाडीला, एक नंबर आहे.
होय.
कारण ही शिवशरण जे आहे यानं कोरोनाच्या काळात पेशंट किंवा पेशंटला जी भासणारी गरज जी होती, आता कोरोना काळात आपल्याला तर माहितीच आहे सगळ्याची आपदा होती, कोण कोणा जात नव्हतं, पण तसल्या कालावधीत सुद्धा ही पप्पू शिवशरण स्वतः जात होता पेशंट जवळ, त्यामुळे जनता सगळी त्या माग आहे पप्पूच्या, म्हणजे त्याला एक नंबर मतांनी निवडून येईल पप्पू, एक नंबर 100%.
येणार का?
आणि लक्ष्मी दहिवडी गटात नंतर एक नंबर येणार.
येणार.
हो.
काय समस्या आहे?
मी लक्ष्मी दहिवडीचाच आहे.
बर.
होय होय.
प्रतिभा शिवशरण.
होय.
हा, प्रमोद शिवशरण यांच्या पाठीमागे.
वंचित बहुजन आघाडी.
हा, 100%.
होय.
हा, आणि गरिबीत आलेला माणूस आहे ते, असं म्हणजे काय आगाऊपणा करणारा माणूस नव्हती.
हा, माणूस इथला. आघाडीच काय?
एक नंबर पक्ष, चांगलं काम आहे त्यांचं.
हा.
हा.
वातावरण चांगलं आहे आपल्या वंचित बहुजन आघाडी.
कोणाला? वंचित बहुजन आघाडी.
हा.
बर बर. काय वातावरण आहे तिकडं?
वंचित बहुजन आघाडी.
वंचित बहुजन आघाडी. कोण आहे उमेदवार काय?
प्रतिभा शिवशरण.
प्रतिभा शिवशरण आहेत का?
हा.
काय म्हणतात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लागल्या त्या, लक्ष्मी दहिवडी गटात काय चर्चा आहे आपल्या?
चर्चा काय नाही तशी, विषय असा आहे की आम्ही शांतीनगर लक्ष्मी दहिवडी गटात आहे.
लक्ष्मी दहिवडी गटात आहे. काय चर्चा आहे?
चर्चा अशी आहे की आमच्या गल्लीतनं उमेदवार उभारलेला आहे.
होय.
हा, म्हणजे ते आमच्या भावासारखं आहे, त्यामुळे काय बाकीचा विषय येत नाही.
बर बर. कोण आहे उमेदवार काय?
उमेदवार म्हणजे प्रतिभा शिवशरण.
प्रतिभा शिवशरण.
हा, प्रमोद शिवशरणची बहीण.
बहीण आहेत का?
हा, वंचित बहुजन मधनं उभारले त्या.
बर बर. काय कशी चर्चा आहे?
चर्चा काय आमच्यात एकदा ठरलेलं असते, पूर्ण पूर्ण म्हणजे शांतीनगरचा पूर्ण पाठिंबा आहे हा, वंचितला.
का हो, का?
हा, का कारण गरिबीतनं उभारलेला आहे आणि आमच्या संघ वावरलेला आहे, कामाचा माणूस आहे. हा.
काय समस्या आहेत का शांतीनगरच्या?
समस्या काय आता तुम्हाला सांगू का, देश स्वातंत्र्य होऊन आज 77वा प्रजासत्ताक दिन आहे, तरी आम्हाला आणखीन हक्का रस्ता नाही. अशा भरपूर समस्या आहेत त्या.
पाणी, लाईट,
पाणी, लाईट ते आहेत त्याच समस्या, पण महत्वाची रोडची समस्या आहे ना.
कोण सोडवलं मग? सोडवते का वंचित?
आता हे आता आमच्यातलं म्हणलं यांना भागच आहे ना सोडून. उद्या जरी आमच्याकडे काय कामानिमित्त यायचं म्हणलं तर हक्का रस्ता त्याला पण लागणारच आहे ना. त्यासाठी ठरवले सर्व शांतीनगरनं पूर्ण
सगळ्यांनी ठरवलंय म्हणायचं मतदान करायचं.
सगळ्यांनी ठरवलं मतदान करावं.
तिकडं इकडं भाजप ही दिग्गज आहे ते
हो का, प्रस्थापितांच्या विरुद्ध आता सध्या तर सर्वसामान्य ही लढाई आहे आणि त्यात ते आमच्यातलं असल्यामुळे आम्ही त्याला करू सपोर्ट. आता इतके दिवस आम्ही भाजपला केला, भरपूर पक्षांना दिले निवडून, आता ह्याला देऊ. अहो आम्हाला बाकी काय माहित नाही, पण हे आमच्यातलं आहे त्यामुळे आम्ही त्याला करणार आहे मध्ये 100%.
दादा, या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या. एक तुमच्या शांतीनगरमध्ये आलो आम्ही, तर काय वातावरण आहे, काय जिल्हा परिषद गटामध्ये आपल्या तुमच्या लक्ष्मी दहिवडी गटात?
लक्ष्मी दहिवडी गटात एक नंबर वातावरण आहे वंचित बहुजन आघाडीला, एक नंबर आहे.
होय, वंचित बहुजन आघाडी का? वंचित बहुजन आघाडी म्हणाले मग पण एक जण गाठ पडली ती मग
कारण ही शिवशरण जे आहे यानं कोरोनाच्या काळात पेशंट किंवा पेशंटला जी भासणारी गरज जी होती, आता कोरोना काळात आपल्याला तर माहितीच आहे सगळ्याची आपदा होती, कोण कोणा जात नव्हतं, पण तसल्या कालावधीत सुद्धा ही पप्पू शिवशरण स्वतः जात होता पेशंट जवळ आणि पेशंट सगळ्या पेशंटला गोळ्या औषध जे पुरवायचं काम जे होतं ते पप्पून केलेलं आहे. आणि पोरग एक नंबर आहे, स्वभाव एक नंबर आहे त्याचं, म्हणजे बोलण्याचं कामाची माणुसकी आहे ते. आणि आमची जवान पोरं जी आहेत ती सगळी त्याच्यासोबत आहेत. हा, आणि त्यांनी काम नडे अडचणीला कुठे जरी फोन केला तर आपल्या फोनला ती येणारा माणूस धावून. आणि त्यानं रातचा रातचं कोरोना या काळात लय मदत केली लोकांना, लय प्रतिसाद दिला. कारण असल्या कोरोना या काळात कोण जाऊ शकत नव्हतं ना, कुणाचं कुणाला हात लावाय, नातेवाईक ही सगळे विसरून गेले, पण त्यात हा भाव भावाजवळ सुद्धा जात नव्हता. पण ह्या पप्पून काय केलं, जी इंजेक्शन भासत होती किंवा कोणाचा एखाद्या पेशंटला पॉझिटिव्ह आहे कोण जायला भेट होतं त्या जागी पप्पू जात होता आणि त्यांना हा आणि त्या गोष्टीनं त्यानं भरपूर लोकांना साथ दिली. त्यामुळे जनता सगळी त्या माग आहे पप्पूच्या, म्हणजे त्याला एक नंबर मतांनी निवडून येईल पप्पू, एक नंबर 100%.
येणार का?
आणि लक्ष्मी दहिवडी गटात नंतर एक नंबर येणार.
येणार.
हो, मी लक्ष्मी दहिवडीचाच आहे.
काय समस्या आहेत का तुमच्या? बर, तुम्ही लक्ष्मी
होय होय, हा मी लक्ष्मी दहिवडीचाच आहे.
बर बर,
हा, आणि काय अडचण नाही, पप्पूलाच कसलीही गरज नाही, त्या मागे आम्ही खंबीरपणे उभा आहे. हा, काय जो नाही त्यानं सगळे आपल्याला समस्याचं काय ठेवलंच नाही तर काय करणार आहे.
काय समस्या आहेत का?
आता कामाचं आहे ते गावात त्याला वातावरण एक नंबर, आणि जी ती प्रत्येक जण वंचित बहुजन आघाडीच म्हणायला लागले, कारण आजपर्यंत सगळ्या मागे फिरून बघितलेच की
गावातल्या होय. पण भाजपचं लय ताकद आहे म्हणते, ते लय विकास केलाय.
काय नाही काय नाही काय सुद्धा नाही, फक्त ही तोंडातली बात आहे.
होय.
बोलायला काय गेलं, हे जी लय हवा आहे ते जी लय हवा आहे असं बोल बच्चन बोलणार लय ते हो, करणारी थोडीच आहे त्यात. बोलणार कोण आले का, कोणी विचारलंय का गोरगरिबाला काय झालंय, कोण कोरोना काळात कोण माणूस गेला, भला नेता गेला का तिथं?
हा
पण ही सर्वसामान्य माणसासंग ही स्वतः खांद्याला खांदा लावून यानं काम केलं, त्याला मानायचं. आपण काय हे आला ती मोठा आहे म्हणून त्याच्या मागे जायचं, 4 दिवस ह्याच्या मागे जायचं, उपयोग नाही त्याचा. जे केलं स्वतःसाठी त्याला महत्व आहे, आणि आमच्या जी अडचणी या काळात येणाऱ्यालाच महत्व आहे.
होणार.
आम्हाला जे सहकार्य नाही त्याला आम्ही कशाला हे करू. मग आता ही कोण म्हणताय ही येईल ती येईल, काय नाही, सगळी झूट बात आहे. पप्पू शिवशरण ही 100% येणार.
दादा काय काय मग काय चाललंय, वातावरण तापलंय राजकारण, युवकांनी यात भूमिका घेणं गरजेचं आहे. काय तुमची भूमिका असणार आहे, युवक काय आहे लक्ष्मी दहिवडी गटात, काय सांगाल? चर्चा नॉर्मल काय म्हणजे वातावरण, तुमचं मत नाही तर जनता काय म्हणते?
जनता काय आहे?
होय, वंचित राहायला पाहिजे, वंचित उमेदवार आहे तिकडे, भाजपचे पण उमेदवार आहे, ते
हा. आहे.
भाजपकडून करुणा शिवशरण आहे तर वंचितकडून प्रतिभा शिवशरण उभारलेत. काय चर्चा?
काय आमच्या ओळखीचीच नाही ती करुणा शिवशरण, तर काय करणार आहे?
होय नाही का?
ओळखीचीच नाही तर ओळख तर पाहिजे का नाही त्यांची?
होय, ओळखत नाही नाही का?
ओळखीचीच नाही आमच्या, नाहीच तर ओळख तर पाहिजे का नाही?
हे हा, बर बर, ओळखीच उमेदवार पाहिजे, ओळखीच पाहिजे.
हा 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 ओळख तर पाहिजे ना, आपलं त्यांचं म्हणजे काय आहे ते कळलं तर पाहिजे ना, हे माणूस आहे, हे उमेदवार आहे. नाही तर माहित तर आपण कोणाला ओळखायचं, ओळखतच नाही आम्ही.
बरोबर, चालतंय.
विशेष.
दादा, या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लागल्या, त्या लक्ष्मी दहिवडी गटातून या ठिकाणी भाजपकडून उमेदवार आहेत, करुणा शिवशरण असतील, वंचितकडून सुद्धा आहेत की प्रतिभा शिवशरण, त्यानंतर कोमल ढोबळे यांनी देखील अर्ज भरला आहे कोमलताईंनी. काय सांगाल, काय तुमच्या गटात तुमच्या शांतीनगरमध्ये काय हवा आहे?
प्रतिभा शिवशरण काय हे गरीब घराण्यातले आलेले आहेत सगळे. प्रमोद शिवशरण हे म्हणजे संघर्ष केलेला माणूस आहे, गरिबीतनं वर आलेला माणूस आहे तो आणि प्रत्येकाला अडअडचणीला धावून जाणारा माणूस आहे. त्याच्यामुळं आम्ही सगळेजण त्या पाठीशी,
कुणाच्या पाठीशी?
प्रतिभा शिवशरण, हा प्रमोद शिवशरण यांच्या पाठीमागे.
होय, वंचित बहुजन आघाडी.
हा 100%.
होय,
हा, आणि गरिबीतनं आलेला माणूस आहे ते, असं म्हणजे काय
हां
आगाऊपणा करणारा माणूस नव्हते.
हां, माणूस घेतला.
माणुसकीतला माणूस आहे ते, सगळ्यांना मदत करणार.
हां, उमेदवार कसे आहेत?
हा ते कसे बी असू द्या, उमेदवारचं काय करायचं नाही आम्हाला, पण आमचं मत तर इकडे आहे, वंचित बहुजन आघाडी.
उमेदवार कसे आहेत? हां, हा. वंचित बहुजन आघाडी. आणि पक्ष कसा आहे वंचित बहुजन आघाडीचा काय?
एक नंबर पक्ष, चांगलं काम आहे त्यांचं.
हा. सामाजिक कार्यात.
सामाजिक कार्यात चांगलं काम आहे.
काय समस्या आहेत का तुमच्या भागात हो?
खूप समस्या आहेत.
हा.
आणि हे माणूस जर हे आमच्या अडचणी दूर करणारा माणूस आहे.
होय.
100% करणार.
त्या समस्या ते सोडवते.
100%, त्यात काय वादच नाही. आता सध्या काय नसून तो आमच्यासाठी पळते.
होय.
मग आणि
पण अहो, विरोधक भाजप मोठा पक्ष तिकडं आहे त्याच्या विरोधात.
आहेत की, आहेत की, असं नाही काय.
होय. काय होत नाही, काय फरक पडत नाही.
काय सुद्धा नाही.
मामा, या ठिकाणी निवडणुका लागल्या त्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या.
हा.
तुमचं कुठलं कुठं कुठं राहताय तुम्ही?
आम्ही दावलमल्ली नगरला.
होय, चौकमनगर काय?
हां हा.
बर बर, लक्ष्मी दहिवडी गटातच की?
हा, लक्ष्मी दहिवडी गटात आहे.
काय वातावरण आहे हो लक्ष्मी दहिवडी गटात?
वातावरण चांगलं आहे.
कोणाला?
आपल्या वंचित बहुजन आघाडी.
वंचित बहुजन आघाडी.
हा.
बर बर, काय कोण उमेदवार आहे ते? माहिती आहे.
हा, प्रतिभा शिवशरण.
आणि भाजपकडून करुणा शिवशरण आहे ते.
हा.
कोण काय कोण येईल निवडून?
काय आता जनते कलवरून असते.
होय.
हा.
बर बर, वंचित वातावरण आहे का?
आहे.
लय म्हणते ते लोक, काय खरं आहे का?
खरं आहे.
होय.
होय.
का बरं वंचित बहुजन आघाडीवर? चांगला पक्ष.
चांगला पक्ष आहे हो.
होय.
हम्म.
बर, तिकडे वातावरण आहे त्यांचंच.
हाय हाय, त्यांचं वातावरण चांगलं आहे.
बर बर.
हा.
दादा, या ठिकाणी जिल्हा परिषद निवडणुका लागल्या त्या, काय कुठं कुठल्या भागात नाही आपण? शांतीनगर.
शांतीनगर.
शांतीनगर आहे.
हा.
बर, काय शांतीनगर काय हवा लक्ष्मी दहिवडी गटात येते ना?
हा.
काय वातावरण आहे तिकडं?
वंचित बहुजन आघाडी.
वंचित बहुजन आघाडी. कोण आहे उमेदवार काय?
प्रतिभा शिवशरण.
प्रतिभा शिवशरण आहेत का?
हा.
बर बर, काय कसं काय चाललंय, काय म्हणतात ते, काय बरं त्यांनाच द्यायचं काय?
कामं चांगली ती, कामं करते ती.
कामं चांगली. होय.
हा, कधी फोन केल्यावर अडचण उभारते ती.
होय.
हा.
बर, का हो सगळेजण वंचित बहुजन आघाडी म्हणाले का बरं काय?
मानव उमेदवार चांगला आहे.
उमेदवार चांगला आहे का?
हा.
म्हणून सगळे बोलायला त्यांच्या पाठीशी राहतील का उभा?
हा. होय.
पण इकडे भाजप पण आहे, काय बलाढ्य पक्ष उभारले ते बाकी काय कसं काय मग?
त्यांचं काय कसं बी असतं, काय अडचण नाही.
हा.
हा.
वंचित बहुजन चालणार.
हा.